उमरगा शहरातील जुनीपेठ हनुमान चौक श्री हनुमान मंदिरामध्ये मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कळशारोहण सोहळा निमित्त नऊ ते बारा एप्रिल दरम्यान चार दिवस विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. श्री हनुमान मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा कलशारोहण सोहळ्यास बुधवारी नऊ तारखेला सकाळी सात वाजता कलश मिरवणुकीने सुरुवात होईल. सकाळी साडे अकरा वाजता महाप्रसाद आणि मंदिर परिसरात वृक्षारोपण आणि स्वच्छता अभियान मोहीम. गुरुवारी दहा तारखेला होम हवन विधी आणि कलश पूजन, श्रीमूर्तींची प्राणप्रतिष्ठापना, महाप्रसाद, सायंकाळी प्रल्हाद महाराज शास्त्री यांचे कीर्तन आणि शिवराम बुवा भजनी मंडळ वागदरी यांच्या भजनाचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवारी अकरा तारखेला भजन आणि महाप्रसाद, सायंकाळी दीपक महाराज मेटे आळंदी यांचे कीर्तन, माडज वैजीनाथ भजनी मंडळ. शनिवारी बारा तारखेला भजन, सकाळी अकरा वाजता मंदिर लोकार्पण आणि रक्तदान शिबिराचे मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन, महाप्रसाद, सायंकाळी पाच ते सात लक्ष्मण महाराज फुकटे यांची कीर्तन सेवा, रात्री साडेसात ते साडेदहा बालाजी महाराज. गुरुवारी दहा वाजता होम हवन विधी, कलश आणि पूजन, श्रीमूर्तींची प्राणप्रतिष्ठा, महाप्रसाद, सायंकाळी प्रल्हाद महाराज शास्त्री यांचे कीर्तन आणि शिवराम बुवा भजनी मंडळ यांच्या भजनाचे आयोजन करण्यात आले आहे. शिरसाट भारुडकर यांच्या बहारदार भारुडाचा कार्यक्रम होईल. दररोज दुपारी दीड ते साडेचार हनुमान महिला भजनी मंडळ, महादेव महिला भजनी मंडळ, प्रासादिक महिला भजनी मंडळाचा भजन कार्यक्रम होणार आहे. या धार्मिक सोहळ्याला जुनी पेठ शहरासह परिसरातील भाविक भक्तांनी सहभागी होऊन लाभ घ्यावा असे आवाहन संयोजकांनी केले. Gtv मराठी मुख्य संपादक विशाल देशमुख.